संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या राजविका कोल्हे आणि तन्वी गोंदकर यांना एएमयूएन आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये पुरस्कार मिळाला आहे. शिर्डी येथील संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या अकरा विद्यार्थ्यांनी बेंगळुरू येथे जैन इंटरनॅशनल स्कूलनं आयोजित केलेल्या मॉडेल युनायटेड नेशन्स या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. प्रतिभा संपन्नता आणि सफाईदार देहबोलीचं दर्शन घडवीत त्यातील दोन विद्यार्थिनींनी उत्कृष्ट प्रतिनिधित्व करत पुरस्कार प्राप्त केला. यामध्ये राजविका अमित कोल्हे आणि तन्वी अतुल गोंदकर यांचा समावेश आहे, अशी माहिती संस्थेच्या संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांनी दिली. त्या म्हणाल्या, या सातव्या आंतरराष्ट्रीय परिषदेत लिटरेचर चॅप्टर एक्स या कमिटी अंतर्गत राजविकानं अनाबेथ चेस यांची भूमिका साकारली. तन्वीनं मेड्युसाची भूमिका साकारली. या दोघींच्या भूमिका लक्षवेधी ठरल्यानं त्यांना वरील पुरस्कार मिळाला आहे. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी संयुक्त राष्ट्रसंघातील विविध देशांच्या प्रतिनिधींच्या भूमिका साकारल्या. United Nations of on Drugs, United Nations Human Rights Council, Disarmament and International Security Committee अशा ज्वलंत विषयांवर विचार मांडले. यामध्ये सिद्धी तांबे जर्मनी, अद्वैता पानगे जपान, सुरभी जगताप आर्मेनिया, वीरा विखे अझरबैजान, मीत कोळी Albania, Shashwat Kumar Brazil, Ritika Gondkar Republic of Chile, Advait Phopse Japan, Bhuvi Kothari Indonesia या विविध देशांचे प्रतिनिधित्व करत वरील विषयांवर त्यांनी आपले विचार प्रभावीपणे मांडले. संजीवनी शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष नितीन कोल्हे, कार्यकारी अमित कोल्हे यांनी या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. याप्रसंगी Director of School Audit and Compliances Sundari Subramaniam, प्राचार्य रीना राजपूत, हेडमिस्ट्रेस रेखा साळुंके आदी उपस्थित होत्या.
मला अ, खरंच खूप अभिमान वाटतोय की संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या मुलांना एम मध्ये चांगल्या पदकांची कमाई त्यांनी केली आणि फक्त तिथं त्यांचा नंबर आला नाही, तर पार्टिसिपेशन जो त्यांनी तिथं नोंदवला. आमच्या शाळेचे एकदम चांगले टीचर, दोन्ही टीचर अर्पिता मॅडम आणि कवटाळे सर यांच्याकडून मी मुलांचा फीडबॅक घेतला आणि खूप अभिमान वाटतो की बँगलोर हे जे मेट्रोपॉलिटन सिटी आहे, तिथं जवळपास पाचशे पेक्षा जास्त मुलं भारतातून आणि नेपाळ या देशामधून तिथं आलेली होते. आणि असं नाही की तिथं फक्त येऊन त्यांना एक स्पीच द्यायचं आणि त्यांना जे आहे अवॉर्ड मिळणार आहे. तिथं त्यांना जाऊन डिबेट करायचं होतं. वेगवेगळे टॉपिक्स त्यांना देण्यात आले. त्या टॉपिक्सचा अभ्यास ह्या सगळ्या मुलांनी आठ ते दहा दिवस एकदम आर एन डी त्या टॉपिकची केली. त्यामध्ये तन्वी गोंदकर आहे, राजविका कोल्हे आहे, शासन कुमार आहे, वीरा विखे आहे. ह्या चौघांनी तर तिथं जाऊन त्यांच्या अं, कर्तृत्वाचा झेंडा रोवला, पण त्याचबरोबर सिद्धी तांबे, मीत कोहली, सुरभी जगताप, अद्विका पांगे, भूमी भुवी कोठारी, रितिका गोंदकर आणि अद्वैत फोफसे यांची तयारी, हे बघा, लक्षात घ्या, जेव्हा आपण कोणत्याही कॉम्पिटिशनसाठी, कोणत्याही ध्येयासाठी आपण जेव्हा तयारी करतो, तर तो जे आपल्याला तिथं जाऊन आपण जिंकणार असेल किंवा हरणार असेल, त्याच्यापेक्षा तिची जी आपण तयारी करतानाची जी जर्नी असते, त्यामध्ये काय काय गोष्टी आपण शिकतो, स्ट्रेस कसा हँडल करतो, कॉन्फिडन्स कसा पुटअप करतो. आपल्या आपल्या घरी, आपल्या आपल्या शाळेमध्ये बोलणं खूप सोपं आहे, पण अशा प्लॅटफॉर्ममध्ये वन ऑफ the reputed स्कूल्सला जाऊन जे हे सगळ्या अकरा मुलांनी कॉन्फिडेंटली तिथं स्वतःचं मत मांडलं, नुसतं मत मांडलं नाही तर मॅक्सिमम मुलांच्या इंट्रोडक्टरी स्पीचमध्ये प्रत्येकाला तिथं कौतुक तिथल्या जे जजेस आहेत त्यांच्याकडून मिळालं आहे. इथंच आपल्याला संजीवनी इंटरनॅशनल स्कूलचे टीचर्स, तिथलं मॅनेजमेंट आणि तिथलं व्यवस्थापनाच्या चांगल्या व्यवस्थापनाची पावती आपल्याला मिळाली असं मला वाटतं. तर एक जोरदार टाळ्या अकरा मुलांसाठी झाल्या पाहिजे.
एस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.